नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा सत्याला म्हणत असते, हे बघा तुमच्यापेक्षा महत्त्वाचं काय बी नाही आहे. आता मात्र सत्या लगेच तिथून चालायला लागणार. तेच मीरा म्हणू लागते, थांबा, आता काय हाताला भाजून घेतलंय, आता काय पायाला पण हे काच घुसून घेणार आहात का? ते बघा सगळीकडे तुकडे पसरले, थांबा बरं एक मिनिट. आता लगेच मीरा ते कपाचे सगळे तुकडे वेचून घेते आणि बाहेर निघून जाते. आता मात्र मीराने मारलेल्या फुंकरच्या त्या हाताकडे सत्या एकटक बघू लागतो. तर मात्र इकडे निरूपा पार्वतीला म्हणत असते, बघ ना गं, त्या एजंटचा अजून फोन येणार नाही, पोरगी दाखवतो म्हणाला आणि फोन पण करत नाही, काय करावं काही सुचत नाही आहे गं. ती पनोती आणि त्याची बायको ती डबल पनोती, त्या दोघांना बघितलं ना घरात की मला असा राग येतो ना, कधी माझ्या पंकजचं लग्न करते ना असं झालंय मला. आता मात्र देविका तिथे आलेली असते. देविका दरवाजाच्या बाहेरून त्या दोघींचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कधी माझ्या पंकजला एखादी चांगली मुलगी येईल आणि म्हणेल मी पंकजची बायको आहे, एकदम समजदार, सुशील, अशी चटक फटक आणि त्याला समजून घेणारी, त्याच्यावरती प्रेम करणारी मुलगी पाहिजे गं. आणि हो पारू, तुला सांगते, माझ्या अशी छताखाली पाहिजे, माझं ऐकून घेणारी, मला समजून घेणारी. त्याच वेळेस इथे देविका मनाशीच म्हणू लागते, आंटी काळजी करू नका, लवकरात लवकर अशी मुलगी तुमच्यासमोर येणार आहे, तुमच्या पंकजची बायको म्हणून. आता मात्र इकडे सुधाकर भाऊंना आजीचा फोन आलेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, मग सुद्धा सुनबाई कशी आहे, सत्या कसा आहे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, त्या दोघांचं आपलं चालू असतं, पण हळूहळू संसार कसा करायचा आहे शिकायलेत. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे पण सुधा काही श्रावण सुरू झाला आहे, मंगळागौरचा काही विचार केला की नाही? तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, श्रावण सुरू झालं मग काय करावं लागतंय आई, बोल ना. तेव्हा लगेच त्याची आई म्हणू लागते, अरे त्या निरूपाबरोबर राहून राहून ना तुझ्या डोसक्याचा पण भुगा झालाय, तुला पण काय कळत नाही. आता नवीन सून आली आपल्या घरात, मग श्रावण सुरू झाल्या म्हटल्यानंतर तिची मंगळागौर करावं लागेल की नाही? आणि हो ती निरूपा तिथं असली, ती काय मंगळागौर करणार आहे होय? त्यापेक्षा सगळे आले घरात बापे, त्यापेक्षा मी ठरवलंय मीच तिकडे येते आणि माझ्या नातसुनेची मंगळागौर करते. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई मग असं बोल ना, तू इकडे येते म्हणून, मग काही विषय आहे का, तू सगळं काही धूमधडाक्यातच करशील. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो करावंच लागेल रे, कसं आहे ना, सुनेचा हा सण केला ना की घरात समदं चांगलं होतं, त्यामुळेच मी ठरवलंय तिकडे यायचं आणि माझ्या सुनेची मस्त मंगळा गौर करायची, पण सत्याला सांगू नको हां. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, अरे पण मीरा कुठे, दे बरं तिच्याकडे, मला तिच्याशी बोलायचं आहे. आता मीरा येते तेव्हा लगेच मीरा आजीला म्हणू लागते, आजी कुठे तुम्ही, किती दिवस झाले तुम्ही यायचं नाही इकडे, खूप आठवण येते मला, या ना तुम्ही प्लीज. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं सत्या आणि सुधासारखी तू पण आता मला तिकडे बोलवायचा हट्ट करायला लागली की काय? बरं बाई येते मी, अगं तुझी मंगळा गौर करायची ठरवली मी, म्हणूनच तुला फोन केलाय. तेव्हा मीरा मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, काय आजी माझी मंगळागौर, आजपर्यंत मी फक्त मंगळागौरच्या अशा कार्यक्रमांना फुलांची ऑर्डर पोच करण्याचा कार्यक्रम केला आहे, पण आज चक्क माझी मंगळागौर म्हटल्यानंतर खूपच आनंद होतोय आजी. हा. तेव्हा आजी म्हणू लागते, हो गं माझी नातसून आहे तू, तुझा मंगळागौरीचा कार्यक्रम भारीच झाला पाहिजे, त्यामुळे मी येणार आहे, पण सत्याला सांगू नको हा, काय म्हणतात ना ते सरप्राईज द्यायचे मला त्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो या तुम्ही, मी नाही सांगणार. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ठीक आहे मग तयारी करावं लागेल की नाही आपल्याला, लवकरात लवकर येते मी, करू का बंद, असे म्हणून फोन ठेवते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मग करायची की तयारी सुरुवात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो बाबा. तेव्हा आता सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही खूपच आनंदात असतात. तर इकडे आता निरूपा म्हणत असते, कधी माझ्या पंकजला एखादी चांगली मुलगी भेटेल पार्वती, सांग ना गं, त्याच्या आयुष्यात सगळं काही चांगलं व्हायला पाहिजे ना. त्याच वेळेस आता पारू म्हणू लागते, नीरू काळजी करू नको, एक दिवस अशी समोरून मुलगी येईल आणि म्हणेल मीच आहे तुमची सून. आता मात्र त्या क्षणी लगेच देविका दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते. आता मात्र पार्वती आणि निरूपा दोघेही देविकाकडेच बघत असतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ते ना आंटी काय झालं काल आहे ना तो विषय निघाला आणि सगळं लांबलं, त्यामुळे थेरपी राहिली ना, म्हणून आज मी आले, चला कुणापासून सुरुवात करायची. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, पारूपासूनच कर सुरुवात. तेव्हा आता लगेच देविका मसाज करायला सुरुवात करते. त्याच वेळेस तिचा फोन वाजू लागतो. आता मात्र तिच्या मैत्रिणीने आणि तिने मोठं नाटक रचलेलं असतं, जणू काही तिच्या डॅडांचाच फोन आलाय. तेव्हा लगेच ती फोन कट करते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं फोन का उचलला नाही, कमून कट केला. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अहो आंटी तुम्हाला बोलले होते ना काल मी, माझे डॅडा सारखे सारखे फोन करतायत, कशाला बोलवतायत, मला नाही जायचं त्यांच्याकडे. आता पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं त्यांना त्यांची चूक मान्य झाली असेल, उचल ना, काही महत्त्वाचं काम असेल बोल. आता लगेच फोन उचलताच इकडून देविकाची मैत्रीण म्हणू लागते, मी तुझा बाबा बोलतोय, तू लगेचच्या लगेच मलेशियाला ये. तेव्हा आता देविका म्हणू लागते, नाही बाबा किती वेळा सांगू मी तुम्हाला, मला तुमच्याकडे यायचं नाही आहे, तुम्ही ना खूप दुःख दिलं आहे मला, आई गेल्यानंतर दोन महिन्यातच तुम्ही लग्न केलं, दुसरं लग्न केलं, मग तुम्ही मला विसरले ना. तेव्हा इकडून आता देविकाची मैत्रीण म्हणू लागते, काय अगं बाई माझं अजून पहिलंच लग्न झालं नाही, दुसरं कुठून होईल. आणि लगेच इकडे देविका म्हणू लागते, खरंच चुकले बाबा तुम्ही, खरंच माझी आई गेल्यानंतर तुम्ही मला आधार द्यायला हवा होता आणि आता देताय मला प्रॉपर्टी, मला नको आहे तुमची प्रॉपर्टी. तेव्हा आता तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं तुझी आई जिवंत आहे आणि तिला जर हे सगळं कळलं ना खूप अवघड होईल, काय वाटेल त्या मावशीला. आता मात्र देविका म्हणू लागते, मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे आणि मी जरी तुमची एकुलते एक वारस असले तरी मला तुमची प्रॉपर्टी नको आणि मला काही नको आणि मी लग्न पण करणार नाही आहे बाबा, असे म्हणून फोन कट करते. आता मात्र निरूपा देविकाचा विचार करू लागते, कारण हिच्याकडेही खूप प्रॉपर्टी असं तिला वाटू लागतं.
त्या क्षणी आता निरूपाचा फोन वाजू लागतो. तेव्हा ती फोन उचलते. तर आता त्या विवाह संस्थेतून फोन आलेला असतो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, मॅडम एक खूप सुंदर मुलीचं आणि श्रीमंत मुलीचं स्थळ आले, घेऊन येऊ का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो उद्या या तुम्ही माझ्या घरी, मी वाट बघेल. त्याच वेळेस निरूपा आता पार्वतीला म्हणू लागते, पारू निघते ग मी, त्यांचा फोन आला होता, उद्या येणार आहे ते, मला तयारीला लागावं लागेल. तेव्हा आता निरूपा निघालेली असते. मग देविका म्हणू लागते, अरे बापरे, मी तर इथे खूप मोठा प्लॅन केला होता, सगळं काही विस्कटून जाईल, आता कसं काय करू, या तर इथून निघून चालल्या आहेत. तेव्हा निरूपा आता पाठीमागे येते आणि म्हणू लागते, देविका काळजी करू नको, तुझ्या आयुष्यात सगळं काही ठीक होईल. असे म्हणून निरूपा आता तिथून घरी येते. तर इकडे मीरा देवळात आलेली असते. आता ती मधूला सांगू लागते, आजी येणार आहेत माझी मंगळागौर करण्यासाठी, खूप भारी वाटतंय गं, खरंच रात्र जागवायची, गाणी म्हणायचे, नाचायचं, किती मस्त कार्यक्रम असतो ना. तेव्हा मधू म्हणू लागते, ताई तुझ्या सासरी सगळं तुझ्यासाठी होतंय ना, खरंच आधी तू अशा कार्यक्रमांना फुलांची ऑर्डर द्यायची आणि आज चक्क तुझा कार्यक्रम आहे, खूप भारी वाटेल, आईलासुद्धा मस्त वाटेल. पण एक प्रश्न आहे ना गं ताई. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय प्रश्न? तेव्हा आता मधू म्हणू लागते, अगं पण दाजी रुसलेत ना, ऐकलं का त्यांनी तुझं, केलं का माफ तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही ना, तोच खूप मोठा प्रश्न आहे, कसं समजावं या बाबाला ना, समजतच नाही. तेव्हा मधू म्हणू लागते, कसं झालंय ना मीराताई, तुम्हाला सांगू का, जगातील दोन साधी माणसं एकत्र आलेत, त्यामुळे ना खूप मोठा प्रश्न निर्माण झाले, कोणी कुणाचं ऐकायलाच तयार होत नाही. आणि ताई तू पण खूप हट्टी झाली हा, आधी अशी नव्हती, आता खूप दाजीला त्रास देते तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ए दाजीवाली नको सांगू, ते पण तसेच आहेत हा. आणि हो चल आता मी देवाकडे जाते, मला पण देवाकडे ना माफी मागायची गं, खरंच मी यांच्यावरती खरंच खूप मोठा गैरसमज करून घेतला ना, मग मी येते जाऊन देवळात. असे म्हणून आता मीरा लगेच फुलं घेऊन देवळात जाते. तर इकडे संध्याकाळी देविका आपल्या मैत्रिणीबरोबर बसलेली असते आणि म्हणत असते, एवढा सगळा प्लॅन केला पण सगळा फेल गेला. त्याच वेळेस तिच्या आईचा फोन येऊ लागतो. तेव्हा आता लगेच ती फोन उचलते. तेव्हा तिची आई म्हणू लागते, देविका अगं ये ना तू, राजू खूप आजारी, त्याला खूप ताप आलाय गं. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं आई पण तू त्याला काही औषध वगैरे द्यायचं ना गं, दिलं की नाही? तेव्हा तिची आई म्हणू लागते, सगळं दिलं गं पण ताप उतरतच नाही आणि सारखं तुझं नाव घेतो. देविका किती दिवस झाले तू त्याला भेटायला पण आली नाही, ये ना गं देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, इथे माझे कस्टमर आहे आई, आणि जर मी असं मध्येच सोडून आले तर सगळं लोक दुसरीकडे जातील ना, त्यामुळे मी नाही येऊ शकत गं. तेव्हा तिची आई म्हणू लागते, मग असं कर, तू मला ॲड्रेस दे, मी आणि राजूच तिकडे राहायला येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही मी येते उद्या सकाळी, काळजी करू नको. असे म्हणून फोन ठेवते. तर इकडे मीरा आता देवळात गेलेली असताना सत्या तिथे येतो. तेव्हा आता लगेच मधू म्हणू लागते, दाजी तुम्ही?
तुम्ही ताईला सोडायला आलता का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतूला सोडायला? मी का इकडे येऊ धूमकेतूला सोडायला? नाही नाही. तेव्हा तर मधू लगेच सत्याच्या हातात दोन गुलाबाची फुलं देते आणि म्हणू लागते, दाजी धरा, तुम्ही पण देवळात चालाय ना, देवाला ठेवा ही दोन फुले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, तू देतेस ना म्हणून घेतो. त्याच वेळेस मीरा येऊ लागते आणि म्हणू लागते, ओ काय करताय तुम्ही, ही फुलं माझी माहेरची हा. तेव्हा सत्य म्हणतो, पण मी दुकानात ना घेतली ही फुलं. तेव्हा आता मधू हसू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण ते दुकान माझ्या माहेरचं आहे ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तू तुझ्या शेतात पिकवली का ही फुलं? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला तसं बी माझ्या माहेरच्या काही गोष्टी आवडत नाही ना. तेव्हा सत्य म्हणतो, झाली तुझी किटकिट सुरू झाली का? ए बारीक, ही तुझी बहीण अशीच आहे का सुरुवातीपासनं? तेव्हा मधू म्हणू लागते, हो थोडी थोडी कटकटी आहे ती. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मधू काय बोलतेस तू, थोडी थोडी कटकटी आहे का मी, तुला म्हणायचं आहे काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघ आली वचकन धावून अंगावरती, हिला ना सवयच आहे दुसऱ्यांचं कधी कुणाचं ऐकूनच घेत नाही. तेव्हा आता लगेच मधू म्हणू लागते, हे बघा तुम्ही दोघं शांत व्हा, भांडू नका बरं, द्या ना सोडून आता, एकमेकांची माफी मागा आणि सोडून द्या बरं. तेव्हा आता लगेच सत्य म्हणतो, नाही नाही हे काय बी जमणार नाही आपल्याला. तेव्हा मधू म्हणू लागते, अहो दाजी तुम्ही दोघं प्रेमाने गप्पा मारा, हवं तर मी माझे कान बंद करून घेते, डोळे पण बंद करते. असे म्हणून आता मधू आपल्या हाताने कान बंद करते. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बारीक, हे समद करायची काही बी गरज नाही आहे, हो आपल्याला असल्या गोष्टी आवडत बी नाही आणि जमत बी नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण मला चालेल गप्पा मारायला. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, प्रयत्न करून बघेल मी. त्याच वेळेस आता सत्याचा फोन वाजू लागतो, त्याला चौकात बोलवलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बारीक हे घे तुझे फुलं, तूच वा माझ्या वतीने देवाला आणि देवाला सांग जगातील बाकीच्या लोकांना दुसऱ्याचं ऐकेल एवढी शक्ती दे रे बाबा. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसू लागते. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, दाजी शनिवार रविवार या ना तुम्ही मुक्कामी राहायला, आईला तुम्हाला ती चैन परत द्यायची. तेव्हा सत्या म्हणतो, काय नको गं बाई, तुमची चैन तुमच्याकडेच राहू द्या, कसं आहे ना ती चैन आणि ती टोपी या दोन गोष्टींनी माझं डोकं फार भनभनायले, त्यामुळे मला ती चैन पण नको आणि काय बी नको. एक काम कर, तुझी ही बहीण आहे ना तू तुमच्याकडेच घेऊन जा, खूप कटकट करते, नुसती आदळत असते धूमकेतूसारखी. आता मात्र मधू जोरजोरात हसू लागते. तर आता मीरा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा आता मस्त तयार झालेली असते. मीराने सर्वांसाठी नाश्ता बनवलेला असतो. तर सत्या येतो आणि म्हणतो, बाप झाला का नाश्ता, चला बरं बसा नाश्ता करायला. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणते, ए पनोती, तू तर सोलापूरला भाडं घेऊन गेला होता ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तुला कसं कळलं मी सोलापूरला भाडं घेऊन चाललो होतो? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू मोठ्याने फोनवरती बोलत होता ना तेव्हा ऐकलंय मी. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे निरूपा, तू माझं बोलणं मन लावून ऐकायला लागली, काय बदल काय झालाय तुझ्यात नेमकं? तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं त्याचं भाडं कॅन्सल झालं म्हणून तो पुन्हा घरी आला, चल बरं बैस आपण नाश्ता करून घेऊया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, याच्याबरोबर आणि मी नाश्ता करू शक्यच नाही आहे, मला नाही करायचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे निरूपा, मी आणि बाप करतो, तू नको करू.
त्याच वेळेस दरवाजाची बेल वाजते. निरूपा पळतच आता दरवाजा उघडायला जाते. मग लगेच सत्या आणि सुधाकर तिच्याकडेच बघत असतात. त्याच वेळेस आता त्या विवाह सं संस्थेतील तो माणूस आलेला असतो. तेव्हा तो निरूपाला म्हणू लागतो, मी आता तुमच्या मुलासाठी सुंदर मुलगी घेऊन आलेलो आहे बरं का, खूप सुंदर स्थळ आहे. आता मात्र सुधाकर भाऊ सत्या निरूपाकडेच बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय घेणार तुम्ही, चहा सरबत? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, चहा. मग लगेच निरूपा मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, कळत नाही का पाहुणे काय म्हणतायत, जा पटकन चहा आणि बिस्किट घेऊन ये. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आजीने आता मीराला फोन केलेला असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, हो आजी, हो तुम्ही काहीही काळजी करू नका, यांना मी काय बी समजू देणार नाही, तुमचं जे चालू आहे ना ते चालू द्या, तुम्ही एकदम व्यवस्थित राहा तिथे. तेव्हा आता लगेच सत्याने थोडंसं ऐकलेलं असतं, यांना काही समजू देऊ नका. सत्या म्हणू लागतो, नेमकं काय सांगायचं नाही, धुमके तू काय लपवायली माझ्यापासून? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुणाचा फोन होता? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझ्या मैत्रिणीचा, आणि मी का सांगू तुम्हाला काय बोललो काय नाही. तेव्हा सत्या आता मनाशीच म्हणू लागतो, ही धुमके तू माझ्याविषयी काही प्लॅन करत नाही आहे ना? पण ती म्हटली ना यांना काही समजू देऊ नका, मग काय समजून द्यायचं नाही मला, असा विचार करू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.